नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, प्रभू श्रीरामाला देखील होता पितृदोष. जाणून घ्या या दोषापासून सुटका मिळवण्याचा उपाय. बघा, व्यक्तींच्या जन्मावेळी त्यांची कुंडली निश्चित होते. व्यक्तीच्या जीवनात कुंडलीला विशेष महत्त्व आहे. कुंडलीतील ग्रहांच्या शुभ प्रभावावरून व्यक्तीच्या भविष्याचा अंदाज घेतला जातो. कुंडलीतील काही ग्रह नक्षत्र शुभ तर काही वेळा दोषही आढळून येतो. यातील एक दोष म्हणजे पितृदोष. बऱ्याच लोकांना जन्मतः पितृदोष लागतो, तर काहींना जन्मानंतर पितृदोष लागतो. पितृदोष हा आपल्या पितरांच्या रागामुळे निर्माण होतो. पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात, जसे की तुमचं त्यांच्यावरचं वर्तन, कुटुंबातील सदस्यांकडून झालेली चूक आणि श्राद्ध न करणे हे या दोषाचे कारण असू शकते. जेव्हा मृत आत्म्यांना त्यांच्या कुटुंबाकडून प्रेम आणि स्नेह मिळत नाही, तेव्हा ते श्राप देतात. त्यामुळे पितृदोषाचा त्रास होतो. पितृदोष हा कलियुगातच लागतो असं नाही, तर पितृदोषाच्या त्रासापासून प्रभू श्रीराम देखील सुटले नाही. प्रभू श्रीराम पितृदोषाने त्रस्त होते, त्यामुळे ते नेहमी वडिलापासून दूर राहिले. राजा होण्याच्या वेळीही ते वडिलांपासून दूर होते. त्यानंतर पितृदोषामुळे त्यांचे पुत्रही त्यांच्यापासून दुरावले होते. त्यानुसार जाणून घेऊया काय आहे पितृदोष आणि पितृदोष कसा ओळखावा. एखाद्याला पितृदोष आहे की नाही हे काही गोष्टीवरून ओळखता येते. त्यानुसार जर कोणाच्या विवाहात अडथळा येत असेल, लग्नानंतर प्रकरण घटस्फोटपर्यंत पोहोचले असेल, वडील आणि मुलगा एकाच छताखाली राहू शकत नाहीत किंवा त्यांची प्रगती थांबते, यासह व्यवसायात नोकरीत नुकसान होत असेल, वंश वाढवण्यास अडचणी येत असतील, कोणत्याही कामात अडचणी अडथळे निर्माण होत असतील, तर ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषामुळे व्यक्तींच्या जीवनात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे पितृदोष लवकरात लवकर दूर केला पाहिजे. पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय सांगितले आहेत.
पण आपण पितृदोष दूर करण्यासाठीचा सर्वात सोपा उपाय जाणून घेऊ. तो सर्वात सोपा उपाय म्हणजे कोणत्याही शुभ दिवशी गंगा स्नान करून पाण्यात माठ प्रवाहित करा. तर दुपारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. तसेच फुले, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करा. मृत व्यक्तींच्या मृत्यूच्या तिथीला गरजू आणि ब्राह्मणांना अन्नदान करा. श्राद्धाच्या वेळी पिंडदान करा आणि गाईला चारा खाऊ घाला. लक्षात ठेवा, पित्रांचा अपमान होईल असं काहीच करू नका. या सोप्या उपायाने तुम्ही पितृदोषाच्या समस्येपासून सहज आराम मिळवू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.